अरे हे काय हे आज एवढ्या सगळ्या जणी कशाला इथं आले?
आता ह्यांच्या बहिणी आलेत आज. आम्ही पक्षी पंधरवडा म्हणून रोज वाचतो.
बर.
ह्याचा दत्ताचा जप करतो.
बर.
वाचतो.
पण मी आज वाढदिवस म्हणून तुमचा आले विश करायला.
असू दे की, मग छान झालं की. मावशी पाहिजेच की.
या एक आजी. आजी, तुमचं वय किती?
87.
I, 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 I. आणि हा तुमचा कितवा वाढदिवस?
72 पूर्ण.
वाव, मस्त मस्त. आणि महाराज आलेत की आजपासून हातगा आहे काय? अगं बाई, खिरापत आहे, हत्ती, मस्त मस्त, छान छान सजवलाय की हो. वेळ आज म्हणजे तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हादग्याची आज सुरुवात. चालेल, करा मस्त ग, फेर घ्या, फेर घ्या. आज पहिला दिवस आहे त्यामुळे एकच गाणं आहे बरं का आज. हा, त्यामुळे एकच टिंबा ठेवलेला आहे मी. ठीक आहे, ठीक आहे, चला सुरुवात. ऐलम्मा पहिलमाच काय? ऐलम्मा पहिलमाच.
पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडले खरी तुझी सेवा, मांडा ग मांडा वेशीच्या दारी, पारवड गुंड गुरजावरी, बाळा तुमच्या आया खातील काय दुधउंडे, धोड्याची लागली काळी, आयुष्य दे रे ब्रह्माळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबा थेंबी, थेंबा थेंबीच्या आळ्या लोंबी, आळ्या लोंबती अंकणा, अंगणा तुझी सात कणस, हरव्या तुझी 16 दिवस.
नमस्कार. आज एकच असल्यामुळे आज एकच एकच एकच.
आता केक कापताना व्हिडिओ करायचा.
हा, आरतीचं ताट लावा की, त्यांचा वाढदिवस आहे ना. मग तोवर खिरापत ओळखायची ना.
वाढदिवसाच्या वेळेला व्हिडिओ कॉल करायला सांगितलंय मानसीनं.
हा, आणि खिरापतीचं तुम्हाला गाणं येते, म्हणा.
तू करताय का?
जणी तुम्ही बोला खिरापत कसली, जणी तुम्ही खिरापत कसली, पटवड्या पटवड्या पोळ्या, अनरसे गोळ्या.
पुन्हा एकदा.
हे नवे नवे
नवला खिरापत कसली. पुन्हा एकदा सगळं गोळ्या.
नवे नवे
बोला खिरापत चॉकलेट गोळ्या पाटोळ्या ते.
कसली. चिरमुरे डाळ खोबरे आली पाक पोहे कुरवडे. हे नवे
नवे नवला खिरापत कसली. हे नवे नवे बोला खिरापत कसली.
हरली सकाळ तुवाळे.
नाही नाही नाही, आहे तर आम्हाला माहिती आहे.
खुळे हरे हरे हे खरे खरे घाला गिरा तुम्ही सगळे. हे खरे खरे घाला मुखी तुम्ही सगळे.
आता कुठली खिरापत आहे ओळखायचं आहे. आता ओळखा ओळखा. तिथं उभी राहा की सुनबाई, तिथं जाऊन सासूच्या जवळ जाऊन उभी राहा, सासू जवळ जाऊन उभी राहा. हा, आता ओळखा सगळ्यांनी.
सोडून दुसऱ्यांची ओळखा.
हा, ती हो, तुमचीच ओळखा लागली.
नाही, तसं काय नाही.
हात नाही बोला खिरापत कसली. राजगिराचा लाडू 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 नवे बोला खिरापत कसली. अगं बाई,
बरोबर आहे.
बाकरवडी. वा, ओळखली ओळखली ओळखली. दाखवा की, दाखवा की, आता दाखवा. वा, बाकरवडी बरोबर आहे. आता हा, बोला खिरापत कसली. दाखवा की काय आहे. ओ नाही, त्या वाजवणार आहे जरा.
चिरमुरे.
दडपे दडपे पोहे, दडपे पोहे पोहे दडपे पोहे.
ओळखले.
आ, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
लाडू.
अहो, हे असं काहीतरी असं वाच, थांबा.
लाया भडंग.
लाया.
भडांग भडांग काय काय? भडांग भडांग.
ही मोठी कोणाची आहे?
माझी वाचतोय आमचाही.
आहे. नाही.
नाही.
चिवडा आहे, चिवडा, शेव चिवडा फरसाण असं काहीतरी. हा, तेच की. हा, पोहे. हा, मग मी मगाशी दडपे पोहे सांगितले होते. आणि एक आहे का?
काय? लाडू लाडू लाडू. चला आता, आता नैवेद्य ठेवा, नैवेद्य ठेवा. हत्तीला नैवेद्य ठेवा. हत्तीला नको, असंच ठेवा. त्याला असंच ठेवायचं असतंय. हे द्या की डब्बा द्या की. असंच ठेवा हो.
असंच ठेवायचं.
असंच ठेवा.
आता केक कापताना मानसी म्हणजे हे करा.
हे घ्या. चला, मस्त पहिला दिवस आज हादग्याचा. छान छान छान. तुमच्या वाढदिवसामुळे मला अचानक झालंय, होय की नाही? मस्त मस्त मस्त. चला आता हॅपी बर्थडे टू you.
आणि हे केक आहे की?
घेऊन या. वाव, केक वगैरे जोरात आहे. हत्तीवरून आलाय काय केक?
वाटलं काय तुम्हाला?
हत्तीवर
विभावरीचा वाढदिवस आहे.
सहज झालंय हा हे, अचानक सहज झालेलं आहे, काही नाही. मला सुद्धा सहज वाटलं, मी म्हटलं फोन करावा, यावं इकडे. सुदिनम सुदिनम जन्मदिनम, सुदिनम सुदिनम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम, तव भवतु मंगलम जन्मदिनम. विजयी भव सर्वत्र सर्वदा, विजयी भव सर्वत्र सर्वदा, लभे धन आरोग्य संपदा, लभे धन आरोग्य संपदा, जीवे शरद शतं शतं, जीवे शरद शतं शतं, तव भवतु मंगलं जन्मदिनं, तव भवतु मंगलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं, सुदिनं सुदिनं जन्मदिनं, तव भवतु मंगलं जन्मदिनं, तव भवतु मंगलं जन्मदिनं, तव भवतु मंगलं जन्मदिनं. तुम जियो हजारों साल, साल के दिन को 50,000. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Vibhavari, happy birthday to you. चला मस्त मस्त. मी पण ओवाळून घेते की. ओ मी पण आहे, मी पण अजून ओवाळणार आहे. थांबा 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 थांबा, पाहिजे तर. आणि कुंकू हळद
हे बघा.
असेच आम्हाला पुढची किती 28 वर्ष मिळू दे. मग पुढची 28 वर्ष अशीच मिळू दे.
मावशीचा आशीर्वाद.
भाजीला मावशी मिळाली वाढदिवसाला, होय की नाही?
अचानक अचानक हे. ह्याला म्हणायचं आतलं अंतःकरण.
अहो, ह्या चालल्या त्या पुण्याला.
ते कॅन्सल झाले.
वेळेला आली ते बरोबर, तुम्ही आला वेळेला बरोबर.
फोन आला आपल्या लगेच याच म्हटलं. ए मी करणार तुम्हाला. मावशी आहे तुम्ही.
म्हणून काय मी फक्त यांना मावशी आहे.
आता केक कापते.
वयाने नाही हा.
आता केक कापते.
Happy birthday.
ते केकचं हे करायचं.
ए ते तुम्ही सुनबाईला तुमच्या करता सुनबाईला टाका की ते.
टाकायचे की.
थांबा की.
मानसीला टाकते.
हो, सुनबाईला तिकडं आणि तिकडनं असतील ना पुण्यातनं सगळे, येऊ देत की त्याच्यावर cake. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to birthday to you. कापा की कापा, तिकडे घाला, मावशीना घाला. चला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
असं माझं म्हणणं आहे. शंभरी करूया घरात.
घास घाल नका.
घेतोय.
शुगर.
मला अजून 28 वर्ष पाहिजे.
होय, थोडं थोडं घाला, कणकण घाला, कणकण घाला.
ऍक्शन करते फक्त.
मी खात नाही आता.
ओके, झालेलं आहे हो.
आजी म्हणून.
तिकडे आहे, तिकडे तिकडे आले सगळे बाकीचे. चला आता हे, हा हे सगळं द्या की सगळ्यांना. उठा उठा उठा. चला, हादगा मस्त झाला, वाढदिवस छान झाला, मस्त मस्त मस्त. अचानक आणि मस्त एन्जॉय झाला. तुम्हाला गिफ्ट आणली, गिफ्ट आणली, गिफ्ट आणली. Happy birthday to you. काढून घ्या, काढून बघा आणि कसं आवडते की नाही मला सांगा.
मॅडम आल्या तिच्या, म्हणून ती खुश आहे एकदम.
इकडे तिकडे बघे ना काय.
अनघाताई.
कशी आहे? अडका मस्त. चला आता जावा, हा, हत्तीवर बसून जावा गावाला. चला.